नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. फडणवीस सरकारने घोषणा केली आहे की loan waiver for this farmers, म्हणजे तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी काय करावं लागेल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून शेतकरी कर्जमाफीबद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांमध्ये अशी आशा निर्माण झाली होती की 31 मार्च 2025 रोजी सरकारकडून कर्जमाफीची घोषणा होईल. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आश्वासन दिले जात आहे. परंतु या घोषणासंदर्भात अजून कोणताही शासन निर्णय किंवा अधिसूचना जारी करण्यात आलेला नाही. आज आम्ही या विषयाची सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन जे सरकारकडून अपडेट्स येत राहतात आणि नवीन नवीन जे रिक्रुटमेंटची जाहिरात येत असतात त्याची न्यूज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचून जात जाईल. सध्याच्या परिस्थितीत, सद्यस्थितीमध्ये म्हणजेच मार्च 2025पर्यंत राज्य सरकारकडून शेतकरी कर्जमाफी संदर्भात कोणताही आदेश, अधिसूचना किंवा शासन निर्णय जारी करण्यात आलेला नाही. अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीबद्दल चर्चा होण्याची अपेक्षा होती, परंतु अद्याप त्याबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या आशेवर राहू नये, कारण सरकारी अधिकाऱ्यांनी याबाबत स्पष्ट भूमिका मांडलेली नाही. कारण उलट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी त्यांचे पीक कर्ज भरण्याचे आवाहन केले होते. नेत्यांची भूमिका काय असावी याच्यात? तर या विषयावर विविध नेत्यांकडून वेगवेगळी विधाने समोर आली आहेत. प्रथमतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की त्यांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे वचन दिले होते आणि ते त्याप्रमाणे काम करणार आहेत. मात्र त्यांनी असेही म्हटले आहे की याबाबत अभ्यास सुरू आहे आणि तुरंत घोषणा केली जाणार नाही. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणतात, त्यांनी सांगितले की शेतकरी कर्जमाफीवर योग्य पद्धतीने अभ्यास केला जात आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर या निर्णयाबाबत पुढील पावले उचलली जातील. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर अधिक स्पष्ट पद्धतीने बोलत म्हटले की राज्याकडे सध्या शेतकरी कर्जमाफीसाठी पुरेसा निधी नाही. त्यांच्या मते त्यांच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले नव्हते. त्यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी पीक कर्जाची परतफेड करण्याचे आवाहन केले होते.
राज्याची आर्थिक स्थिती काय आहे सध्या? अजित पवार यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीबद्दल महत्त्वाची माहिती दिली आहे की राज्याचा अर्थसंकल्प 7 लाख कोटी रुपयापेक्षा अधिक आहे. सुमारे 65,000 कोटी रुपये वीज माफीसाठी आणि इतर सवलतीसाठी खर्च केले जातात. लाडकी बहीण योजनेसाठी सुमारे 45,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागते आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, पेन्शन आणि कर्जावरील व्याज भरण्यासाठी 3.5 लाख कोटी रुपये लागतात. शाळा, पुस्तके, युनिफॉर्म, हॉस्टेल, रस्ते, पाणी आणि इतर मूलभूत सुविधांसाठी देखील मोठा खर्च आहे. या निर्णयामागे राज्याची आर्थिक परिस्थिती हा मुख्य मुद्दा दिसतो. सध्याच्या आर्थिक स्थितीत कर्जमाफीसारखा मोठा निर्णय घेणे सरकारला कठीण जात आहे. शेतकऱ्यांसाठी सल्ला. अजित पवार यांनी शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगितले आहे की 31 मार्चपूर्वी पीक कर्जाची परतफेड करावी. वेळेत परतफेड न केल्यास व्याज परतावा मिळणार नाही, तसेच थकीत कर्जावर अधिक व्याज भरावे लागेल. त्यांनी हेही सांगितले की सरकारने पीक कर्जांवर 0% व्याज योजना सुरू केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांमध्ये या परिस्थितीमुळे नाराजी आहे. त्यांना आशा होती की किमान 2 ते 2.5 लाखापर्यंतच्या पीक कर्जाला माफी मिळेल, परंतु सरकारकडून अशा प्रकारच्या घोषणेची शक्यता कमी दिसत आहे. उलट 31 मार्चपूर्वी कर्ज परतफेड करण्याचे आवाहन केले जात आहे. विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी या विरोधात आवाज उठवला आहे आणि शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे. त्यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलनही केले आहे. सध्याच्या परिस्थितीत राज्य सरकारकडून तुरंत कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता कमी आहे. मात्र सरकारी नेत्यांच्या विधानावरून असे दिसते की भविष्यात राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर या विषयावर पुनर्विचार केला जाऊ शकतो. दरम्यान शेतकऱ्यांनी आर्थिक नियोजन करताना सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा न ठेवता वेळेत कर्ज परतफेड करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अधिक व्याज भरण्याचा बोजा त्यांच्यावर पडणार नाही. सध्याच्या परिस्थितीत 31 मार्च 2025 रोजी कोणत्याही प्रकारची शेतकरी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता नाही आणि झालेली पण नाही. राज्य सरकारने याबाबत कोणताही शासन निर्णय आणि अधिसूचना जारी केलेली नाही. राज्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे हा निर्णय घेणे सध्या कठीण दिसत आहे. शेतकऱ्यांनी 31 मार्चपूर्वी वीज पीक कर्जाची परतफेड करावी आणि 0% व्याज योजनेचा लाभ घ्यावा. म्हणजे त्यांनी फक्त कर्जमाफी केली नाही तर फक्त तुमचं व्याज माफ केलेलं आहे, म्हणजे 0% तुम्हाला व्याज भरावं लागेल, जेवढं कर्ज घेतलं तेवढंच भरून टाका, असे सरकारकडून सांगितले जात आहे. भविष्यात राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर कर्जमाफीबाबत विचार केला जाऊ शकतो, मात्र सध्या त्याची अपेक्षा ठेवू नये. शेतकऱ्यांसाठी सरकारकडून इतर काही योजना आणि मदत उपलब्ध असू शकतात, त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. तसेच पीक कर्जावरील 0% व्याज योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेत कर्जफेड करणे महत्त्वाचे.
आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि तुमच्यासारख्या मित्रांकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेच्या माहितीबद्दल नेक्स्ट रिक्रुटमेंट न्यूजसोबत.